शिरूर तालुक्यातील करंदी गावामध्ये आपण आहोत. आपण पाहतो या ठिकाणी असंख्य या ठिकाणी ग्रामस्थ जमलेले आहेत. मंदिरावरती ग्रामपंचायतच्या या ठिकाणी आपण श्रद्धांजली दादांना अर्पण केलेली आहे. अंगावर खादी आणि कामाची यादी अशी दादांसोबत असायची. दादांची लोकप्रियता, कामाची पद्धत सर्वांना भारावून जायची. लहानपासून थोरांपर्यंत आदर सन्मान दादा द्यायचे. म्हणजे अजितदादा पवार हे व्यक्तिमत्व असं होतं जे राज्याचे उपमुख्यमंत्री असताना अनेक विकास कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत मंदिरावर बसलेले. बापू नमस्कार. आता आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आपल्यामध्ये नाही आहेत. सगळ्यांना हळहळ वाटते, एक घरातला परिवारातला एक माणूस गेल्यासारखं वाटते. तर काय सांगाल त्याच्याबद्दल, कसं तुम्हाला वाटतं? कारण तुम्ही वयस्कर जाणे जुने जाणकार लोक आहात, तुमच्या समोर लहानाचे ते मोठे झालेत, कसं वाटतं काय
नाही, अहो, त्यांचा आशीर्वाद आम्हाला चांगला आहे. आम्ही त्यांच्याच बरोबर, त्यांचाच पक्ष चालू इथून पुढे, दुसरं काय नाही आमचं.
त्यांच्याबद्दल काय सांगाल अजितदादा?
का आम्हाला काय ते बाकीचं भाषण करता येत नाही ना आपल्याला. काय आहे अहो, त्यांच्यावर प्रेमच आहे आमचं.
मग दादा सोबतच आहेत तुम्ही, प्रेम आहे. तुम्हाला काय वाटतं काका, कसं?
ते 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 म्हणतात ते एक हा.
तेच
आता त्या आतापर्यंत दादांनीच महाराष्ट्र चालवला होता. आता आपण महाराष्ट्राच्या बाहेर आहे का? हा? आपण त्याच्यातच.
या ना इकडे. नमस्कार, कसे आहेत? तब्येत पाणी बरं आहे का?
बरं आहे ना.
बरं बघा, आता आपले दादा नाही आहेत. दादा म्हणजे अजितदादा पवार, बरोबर, राज्याचे उपमुख्यमंत्री. सहकार क्षेत्र असेल, ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, शेतकऱ्यांशी नाळ जोडलेले. ज्यावेळेस ते मुंबईवरून रात्री निघणार होते, पण शेतकऱ्यांची फाईल राहिली होती, म्हणून त्यांनी निर्णय घेतला की आपण सकाळी जावं. पण सकाळी जाता जाता काळानं घाला घातला, दादा आपल्यातून गेले.
गेले.
शेतकऱ्यांच्या फाईलसाठी ते थांबले. ते मृत्यू नाही झालं तर त्यांचं एक बलिदान झालं शेतकऱ्यांसाठी. म्हणून तुम्ही काय सांगता ते त्यांच्याबद्दल?
चांगले होते, त्याच्या वागणे चांगले, चांगले काम करत होते. आमची टेटवाडी बिटवाडी त्यांनीच तुंबली. आम्ही फार मंत्रालयात गेलो होतो तिथं. आमची मग म्हणले एवढी लोक आणली कशा करता तुम्ही, दोघंच यायचे. मग ताथोड्याचा राजूचं बाप्पू साहेबाचा आम्ही ते गेलो, त्या मग आम्ही घरी आलो आणि त्यांनी ते मग येऊन खेटवाडी तुंबाची राहिली तुमची. चांगले होते, शेतकऱ्याला चांगले होते. लाईट बिल नाही, काही नाही. म्हणजे ती गेले ते फार वाईटच झालेले. चांगले काम करणारे होते.
काम करणारे होते दादा, एवढे सगळे तुम्ही सांगताय काम केले अनुभवाचे, त्यांचा स्वभाव कसा होता?
तापड होता पण ते खरा होता.
खरा होता.
हा, बोलायचे तापट पटकट बोलायचे, निर्भीड, धाडशी होती.
निर्भीड.
इतक्या धाडशी कोण नाही आज, बोलणार नाही कोणी, पुढारी असला तरी कोणी बोल.
दादांसारखा आता माणूस भेटायचा नाही.
शक्यता कमी आहे भाऊ, बघा पण नाही शक्यता एवढा व्हायचा.
आता दादांच्या लोकांसोबत आहात तुम्ही.
हा आहे ना, सर्व आपले दादाचेच लोक आहेत.
आता दादाचे जे विचार आहेत, दादांनी जे कामाची शैली आहे, तसे त्यांनी तळागाळातले लोक दिले तुमच्यासाठी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये.
हा बरोबर,
मग आता काय तुम्ही ते विचार घेऊन चालणार का पुढे?
चालणार ना आता. मग ते त्यांचे विचार शरद पवारापासून आहे. शरद पवार पायी आला होता त्या टायमाला, त्याला पैसे नव्हते तर गावाने पैसे गोळा करून दिले ते शरद पवारच्या काळात. त्यांनी काम चांगले केले, सोसायट्या बिसायट्या कुठं ते नाळा बिल्डिंग बिल्डिंग पण माफ केल्या होत्या.
चांगलं आहे तसं.
बरोबर. आपण पाहतोय केंदूर गाव आहे, बरोबर? केंदूर गावामध्ये आपण शिरूर तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती गटातील हे गाव आहे. या ठिकाणी जनतेची नाळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी जुळलेली आहे. अजितदादा असतील, शरदचंद्रजी पवार असतील, या ठिकाणी पायी चालत होते. अनेक विकास कामं, अनेक निधी या ठिकाणी दिलेला आहे आणि जनता त्यांच्या पाठीशी आहे. देशाबरोबर महाराष्ट्र, महाराष्ट्राबरोबर पश्चिम महाराष्ट्र आणि पुणे जिल्हा पूर्णपणे हादरला आणि हळहळून गेलेला आहे. अजितदादांवरती लोकांचं प्रेम खूप चांगल्या पद्धतीचं आहे.